जाताना असं नाही म्हणत मला माझ्या आईला भेटू दे, मला माझ्या बाबाला भेटू दे. आजी
स्वामी रामकृष्ण आदिवासी आश्रमशाळा खडकी सादर करीत आहे झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा. या सर्व विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या.
आश्रमशाळा खडकीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यातून अतिशय सुंदरपणे प्रकट केलेला आहे. आईने चाला.
गाण्याचे बोल आहे झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा. दोघे सोबत होते. सादर होत आहे. सादर करते विद्यार्थी आहे स्वामी रामकृष्ण आदिवासी.
होती अशा प्रकारची आणि त्याच्यावरती तोफखाना होता, युद्ध नौका तयार केला. म्हणजे बदलत्या काळाचं चलनी नाणं. आणि मी दाव्याने सांगतो, माझा राजा फक्त पन्नास वर्ष जगला, आणखीन पंधरा वीस वर्ष जर जगला असताना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी भूदल तयार केलं, नौदल तयार केलं, शिवाजी महाराज पंधरा वीस वर्ष आणखीन जगले असते तर दाव्याने सांगतो, राईट बंधूच्या अगोदर या देशामध्ये, आमच्या देशामध्ये विमान आणि वायुसेना सुद्धा माझ्या राजाने तयार केली असती. एवढं काळाच्या पलीकडे बघण्याचं भान त्यांच्याकडे होतं. आणि ही प्रेरणा भगतसिंगांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. भगतसिंग याकरता सांगतोय कारण तुम्ही त्या वयामध्ये आहात. तर भगतसिंग म्हणतोय, मी लेनिनची ऑटोबायोग्राफी वाचतोय, जगातला एक मोठा क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाला पुस्तकाच्या माध्यमातून भेटतोय, शेवटची चार पाच पानं माझी वाचायची राहिलेली आहे, एवढी पानं मला वाचून घेऊ दे, एका क्रांतिकारकाचं दुसऱ्या क्रांतिकारकासोबत हे मिलन होऊ दे आणि त्यानंतर मी हसत हसत फासावर यायला तयार आहे. भगतसिंग ऑटोबायोग्राफी वाचतो, पुस्तक बंद करतो, दंड बैठका काढतो आणि मुखात गाणं आहे, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए.
छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या आदर्शाने, ज्यांच्या आदर्श विचारांनी व ज्यांच्या स्वराज्य स्थापन करण्याच्या विचारांनी प्रेरित होऊन कृष्णा सहयोगी तंत्रशिक्षण संस्था गोंदिया जिल्ह्याच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये अतिदुर्गम दे देवरीसारख्या ग्रामीण क्षेत्रामध्ये कार्यरत बा अनेक बा मागील तेवीस वर्षापासून या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करीत आहे. दरवर्षी विविध सामाजिक कार्यक्रम घेऊन या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी जयंतीनिमित्त ह्या वर्षीला रक्तदान शिबिर, अनेक क्राफ्ट आणि आर्टची प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्याचप्रमाणे एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि संपूर्ण आज सांस्कृतिक कार्यक्रम या छत्रपती शिवाजीच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास शंभर लोकांनी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण सुद्धा रेकॉर्ड ब्रेक रक्तदान या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी काम पण झालेलं आहे. संस्थेचे ध्येय व धोरण निश्चित असून ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी अतिशय कष्टाने आपलं स्वराज्य घडवलं, अशा या विपरीत परिस्थितीतसुद्धा शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्यांच्या या ध्येय धोरणाप्रमाणे आपल्या संस्थेच्या कृष्णा सहयोगी तंत्रशिक्षण संस्थेच्या ध्येय व धोरण प्रमाणे ह्या ठिकाणी संकुलामध्ये बारा विद्यालयाच्या माध्यमातून हा संपूर्ण छत्रपती शिवाजीचा उत्सव साजरा करण्यात येतो.